Hello parents, teachers and students. Zankar is bringing you complete syllabus of 3rd standard on our YouTube channel. So please subscribe our channel and don't forget to share with other parents and students.
पाठ चौथा, पाणी किती खोल. म्हैस कडबा चघळत उभी होती. तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत होता. म्हैस म्हणाली, अरे बापरे, हा कडबा काही आता मला चावत नाहीये. खरंच मी म्हातारी झालीये. काय करावं बरं? अरे रेडकू, बाळ माझं एक काम करतोस? हो हो, सांग ना. ही कडब्याची पेंडी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये. कडबा कुट्टीवर कडब्याचे बारीक बारीक तुकडे करणारं यंत्र असतं. मग हा कडबा बारीक झाला की मला चावता येईल. करशील का रे बाळा? हो आजी, नक्की करीन. दे मला पेंडी बांधून. एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी, आत्ता कापून येतो. म्हैस रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते आणि उड्या मारत मारत रेडकू नदीच्या किनाऱ्याजवळ पोचतो. अरे बापरे, नदी आली की! पाण्याचा मोठा आवाज येतोय आणि पाणी पण भरपूर दिसतंय. मी जाऊ शकेन का नदी ओलांडून? कुणाला तरी विचारावं नाही. तेवढ्यात त्याला तिकडे बैल काका नदीजवळ चरताना दिसले. बैल काका, बैल काका, मला नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचंय, पण नदीत पाणी जास्त दिसतंय. मी जाऊ शकेन का हो या पाण्यातून? अरे अजिबात काळजी करू नको, गुडघ्या एवढं तर पाणी आहे, आरामात जाशील. रेडकू नदीजवळ परत आलं. पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरच्या खारुताईंनी हाक मारली. अरे रेडका, चाललायस कुठं? नदीत किती पाणी आहे, वाहून जाशील, फिर माग. नाही ग खारुताई, पाणी जास्त नाही असं बैल काका म्हणतायत. मुळीच नाही, कालच माझी मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली. चल माग फिर. आता रेडकू विचारात पडलं, गोंधळून गेलं, घरीच आलं. त्याला बघून म्हैसाजी म्हणाली, का रे लगेच परत आलास? कुट्टी बंद होती का? नाही आजी, मी गेलोच नाही तिथे, नदीला फार पाणी होतं. असं कसं होतं? सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून. तो तर म्हणाला माझ्या पोटापर्यंत सुद्धा पाणी नव्हतं. मग बैल काका म्हणाले पाणी कमी आहे, पण खारुताई म्हणाली की पाणी जास्त आहे.
अरे विचार तरी कर, बैल काका किती उंच, खारुताई किती बुटकी आणि छोटी, मग तिला ते पाणी जास्तच वाटणार नाही का? पण तू खारुताईपेक्षा मोठा आणि उंच आहेस की नाही, मग काय घाबरायचं? खरंच की आत्ता आलं माझ्या लक्षात. आत्ता येतो तुझ्यासाठी कडबा कापून. उड्या मारत मारत रेडकू गेलं नदीकडे. नदीच्या पाण्यात पाय टाकून म्हणाल, अरे खरंच पाणी फार खोल नाही, वा वा. आता स्वाध्याय. जोड्या जुळवा. कडबा पेंढी, लाकडाची मोळी, मेथीची जुडी, पुस्तकांचा गठ्ठा.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.